माझं नाव रामेश्वरी भारत वनस्कर. मी माझं नाव रामेश्वरी भारत वनस्कर. मी सोलापूरवरून आले. स्वाधीन गांधींकडून, स्वाधीन सरांकडून आले की आमच्या दोघींची हेल्थ अशी होती की सर आम्हाला सांगितलं होतं की नाही का, तुमच्या दोघीचे चान्सेस नाही आहेत. मग आम्ही स्वाधीन सरांना भेटलो. स्वाधीन सरांनी आम्हाला न्यूट्रलाईफबद्दल सांगितलं. मी मला असं वाटत होतं की आम्ही राहताव का नाही दोघी, पण मी जेव्हा न्यूट्रलाय वगैरे खाल्ले, मग माझ्या माझं हेल्थ चांगली राहिली आणि माझ्या बाळाचं वजन साडेतीन किलो होतं आणि आम्ही दोघी नॉर्मल झालो.
वाव. हाय. काय काय खाल्लं तुम्ही न्यूट्रीलाईटमध्ये?
न्यूट्रलाइटमध्ये प्रोटीन पावडर, ओमेगा थ्री आणि कॅल्शियम एवढे खाल्ले.
हम्म, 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 हम्म. आणि कितव्या महिन्यापासून स्टार्ट केलं होतं?
मी पाचव्या महिन्यापासून स्टार्ट केलं होतं. पाचव्या महिन्यातच आम्हाला सांगितलं होतं की तुमच्या दोघीचे चान्सेस नाही. आता आम्ही दोघी सुखरूप आहे. मी म्हणते मी खाल्लं, तुम्ही बी खाऊन बघा.
Thank you God, thank you Nutrilite. Okay.